गुजरातमधील साबरकांठा जिल्ह्यातून एका भीषण रस्ते अपघाताची बातमी समोर आली आहे. साबरकांठा येथे जीप, बस आणि दुचाकी यांच्यात झालेल्या धडकेत सहा जणांचा मृत्यू झालाय. साबरकांठा येथे एक जीप, राज्य परिवहन बस आणि एका दुचाकीची जोरदार धडक झाली. या अपघातात सहा जणांचा मृत्यू झाला तर आठ जण जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि जखमींना उपचारासाठी जवळच्या रुग्णालयात दाखल केलं. मृतांमध्ये एका लहान मुलीचा देखील समावेश आहे. शनिवारी हा भीषण अपघात हिंगाटिया गावाजवळील राज्य महामार्गावर घडला. जीप आणि बसच्या धडकेनंतर एका दुचाकीने मागून जीपला धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की सहा जणांचा जागीच मृत्यू झाला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दुचाकीवर तीन जण होते. मृतांपैकी बहुतेक लोक जीपमधून प्रवास करत होते. धडकेनंतर जीपचे तुकडे झाले. जखमींवर जिल्हा मुख्यालय हिम्मतनगर येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मृतांपैकी बहुतेक जण साबरकांठा जिल्ह्यातील पुरुष होते. अपघाताच्या वेळी राज्य परिवहन महामंडळाची बस बनासकांठा जिल्ह्यातील अंबाजी येथून वडोदरा येथे जात होती, तर जीप समोरून येत होती. यावेळी तीन दुचाकीस्वारही जीपच्या मागून येत होते. या धडकेत जीपचं मोठं नुकसान झालंय. मृतांमध्ये सर्वाधिक जीपमधील प्रवासी आहेत.